नमस्कार, मी सुदेशना. आपण पाहतात नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स.
नमस्कार लाईव्हचा इम्पॅक्ट. हिंगोली गेट ते देगलूर नाका रस्त्यावर होत असलेली पाणी गळती महानगरपालिकेने थांबवली. कृषी परिषदेचे आज अधिवेशन व शेतकरी मेळावा संपन्न. देगलूर भागातील गट क्रमांक एकशे एकोणसत्तर या जागेचा प्रश्न मनपात प्रस्तावित असतानाही SDPI पक्षाची लगीन घाई.
आता बातमीपत्र विस्ताराने. पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील कृषी परिषदेच्या वतीने नांदेड येथे आज सकाळी अकरा वाजता कृषी उत्पन्न बाजार समिती नवा मोंढा नांदेडच्या मैदानावर महाअधिवेशन व शेतकरी मार्गदर्शन मेळावा आयोजित करण्यात आला होता. पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील कृषी परिषद नांदेडच्या वतीने प्रगतशील शेतकरी आणि पत्रकार रामेश्वर काकडे यांना सहकार महर्षी डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील कृषीरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले.
पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील कृषी परिषदेच्या वतीने नांदेड येथे आज सकाळी अकरा वाजता कृषी उत्पन्न बाजार समिती नवा मोंढा नांदेडच्या मैदानावर महाअधिवेशन व शेतकरी मार्गदर्शन मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्याचे आयोजन जिल्हाध्यक्ष भागवत देवसरकर यांनी केले होते. पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील कृषी परिषद भव्य शेतकरी मार्गदर्शन मेळावा व महाअधिवेशनाचे दीप प्रज्वलन व उद्घाटन कामाजी पवार यांच्या हस्ते झाले. यावेळी अंकुशराव मोरे, प्राध्यापक गणेश शिंदे, स्वाभिमानी संघटनेचे प्रल्हाद इंगोले, एकनाथ पायडे, डॉक्टर रेखा पाटील, बालाजी गाडे, जिल्हाध्यक्ष तथा संयोजक भागवत देवसरकर हे उपस्थित होते. पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील कृषी परिषद नांदेडच्या वतीने प्रगतशील शेतकरी व पत्रकारांना सहकार महर्षी डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील कृषीरत्न पुरस्कार पत्रकार रामेश्वर काकडे यांना देण्यात आला. तर देवीदास शिंदे, कबीरदास कदम, अमृत देशमुख, भास्कर पडूळ, बालाजी चव्हाण यांच्यासह अनेक प्रगत शेतकऱ्यांना कृषीरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले.
झालं पाहिजे असं मला वाटतं. या देशामधला शेतकरी आणखीही देवभोळा खूप आहे. खोट्या प्रतिष्ठेला भुलणारा हा शेतकरी, खोट्या रीतिरिवाजामध्ये आणि रूढी परंपरांच्या मध्ये रुतलेला हा शेतकरी जेव्हा बाहेर येईल तेव्हा त्याची उरलेली जमीन उरेल. आता फारशी शेती उरलेली नाही. आणखी दहा पाच वर्षानंतर पाच एकर होल्डिंगचा शेतकरी आजच मिळत नाही. दोन एकर शेतकरी, दोन एकर होल्डिंगचा नवरदेव तुमच्या गावामध्ये आहे का याचा शोध घेण्याची वेळ येईल. पुढं पुढं तर पाच गुंठ्यावर दोन गुंठ्यावर येईल आणि शेवटी गावात नवरदेव मिळते का अशा प्रकारचा विचारणा होण्याची वेळ आपल्यावर येणार आहे. हे काय फारसा वेळ याला लागत नाही, लागणार नाही. एक वीस वर्षानंतर कोणाच्याच
या कार्यक्रमाला जिल्हाभरातून शेतकरी बांधवांनी हजेरी लावली होती. या महाअधिवेशन व मेळाव्याच्या निमित्ताने विविध कंपन्यांचे कृषी प्रदर्शन स्टॉल कृषी उत्पन्न बाजार समितीच्या प्रांगणात उभारण्यात आले होते.
नमस्कार लाईव्हचा इम्पॅक्ट. हिंगोली गेट ते देगलूर नाका येथील बापना मोटर्स जवळ मोठ्या प्रमाणात पाणी गळती होत होती. त्यामुळे नमस्कार लाईव्हने शहरात ठिकठिकाणी पाणी गळती या मथळ्याखाली बातमी प्रसारित केली होती आणि नमस्कार लाईव्हचा इम्पॅक्ट झाला. दुसऱ्या दिवशी महानगरपालिकेने बातमीची दखल घेऊन पाणी गळती थांबवण्याचे काम पूर्ण केले.
दरवर्षी कमी प्रमाणात पाऊस होत असून यावर्षी फक्त पंचेचाळीस टक्के पावसाची नोंद झाली आहे. शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या विष्णुपुरी जलाशयात केवळ बत्तीस टक्केच्या आसपास पाणी पुरवठा आहे. त्यामुळे तीन दिवसांआड पाणी नांदेडकरांना मिळत आहे. मोठे जलसंकट निर्माण झाले आहे. सध्या स्थितीत सर्वच ठिकाणी नागरिकांना उन्हाळ्यात पाणी टंचाईचा सामना करावा लागत आहे. तर सार्वजनिक ठिकाणच्या पाणवठ्यावर पाणी मिळवण्यासाठी नागरिकांची मोठी झुंबड उडत असते. तर दुसरीकडे शहरात ठिकठिकाणी पाईपलाईन फुटल्याने मोठ्या प्रमाणात पाणी गळती होत आहे. त्यामुळे नमस्कार लाईव्हने शहरात अनेक ठिकाणी पाणी गळती, महापालिकेचे दुर्लक्ष या मथळ्याखाली बातमी प्रसारित केली होती आणि नमस्कार लाईव्हच्या बातमीचा इम्पॅक्ट झाला आणि महापालिकेला जाग आली. हिंगोली गेट ते देगलूर नाका रस्त्यावरील तेथे पाण्याची पाईपलाईन फुटल्याने सतत चार दिवस हजारो लिटर पाणी वाया जात होते. पण महानगरपालिका या अशा गंभीर प्रश्नाकडे लक्ष देत नव्हती. म्हणून नमस्कार लाईव्हने ही समस्या गांभीर्याने घेऊन पाणी गळतीची बातमी प्रसारित केली व दुसऱ्याच दिवशी पाणी गळती थांबवण्यात आली.
पाच सहा दिवसाखाली पाईपलाईन फुटली होती, त्याबद्दल चॅनलवर माहिती दिली होती, पण त्याबद्दल दोन तीन दिवस झाले फुटून, तर दोन तीन दिवसाच्या बाद आता गडबडीने कामगार पळत येऊन काम सुरू होत आहे.
पण शिवाजीनगर येथील पाणी गळती चालूच असून आतापर्यंत लाखो लिटरपेक्षा जास्त पाणी वाया गेले आहे. याबाबत महापालिकेने वेळेत लक्ष द्यावे ही नागरिकांची मागणी आहे.
वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही पाहत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
हात तुझा मायेचा असू दे मस्तकावरी, स्पर्श तुझा जिव्हाळ्याचा स्मरुनी जन्मांतरी. आपल्या सेवेत Jivala hospital, maternity nursing home व बाल रुग्णालय, स्त्रीरोगतज्ञ व बालरोगतज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली खालील सुविधा उपलब्ध. सुलभ व नैसर्गिक उच्च तंत्रज्ञानयुक्त प्रसूती कक्ष, वेदनारहित प्रसूती, sonography, foetal monitor, C T G, प्रसूतीपूर्व व पश्चात सल्ला, गर्भसंस्कार केंद्र, दुर्बीनद्वारे वंध्यत्व निवारण उपचार, शस्त्रक्रिया, कर्करोग निदान व उपचार, कुटुंब कल्याण केंद्र, महिलांच्या सर्व आजाराचे निवारण, वंध्यत्व निवारण व उपचार. जिवाळा हॉस्पिटल, स्वप्न तुमचे, मार्गदर्शन आमचे. जिवाळा हॉस्पिटल, तरोडा नाका, मालेगाव रोड, कॅनलच्या बाजूस, नांदेड. संपर्क नव्याण्णव सत्तर बहात्तर अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव, झिरो चोवीस बासष्ट सव्वीस सहासष्ट सदुसष्ट.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड, तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क चौऱ्याण्णव तेवीस शून्य तीन पन्नास पस्तीस.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. देगलूर नाका भागातील मुस्लिम समाजाची लोकसंख्या व तेथील शिक्षण व उच्च शिक्षण संस्थांचा अभाव लक्षात घेता नांदेड येथील गट क्रमांक एकशे एकोणसत्तर ही महानगरपालिकेच्या ताब्यातील जागा एखाद्या शिक्षण संस्थेला द्यावी अशी मागणी सोशल डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने करण्यात येत आहे. हा विषय महानगरपालिकेत चर्चेसाठी प्रस्तावित असतानाही एसडीपीआय पक्षाची लगीनघाई कशासाठी हाही प्रश्न उपस्थित होत आहे.
नांदेड शहरातील देगलूर नाका या भागात मुस्लिम समाज मोठ्या प्रमाणात वास्तव्यास असून जवळपास लाखाच्या जवळजवळ मुस्लिम जनतेचे वास्तव्य आहे. मुस्लिम समाजातील शिक्षणातील मागासलेपणा मोठ्या प्रमाणावर आहे. एवढ्या मोठ्या वस्तीमध्ये केवळ एकच महाविद्यालय असून तेथील विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी शहरातील दूरदूरच्या महाविद्यालयात प्रवेश घ्यावा लागतो. या विषयाला अनुसरून Social Democratic Party of India या पक्षाने आज पत्रकार परिषदेचे आयोजन केले होते. देगलूर नाका या भागात महापालिका केली गट क्रमांक एकशे एकोणसत्तर पै ऐंशी आर जमीन एका खाजगी शिक्षण संस्थेत चोवीस नोव्हेंबर दोन हजार चौदा रोजी झालेल्या सर्वसाधारण सभेत देण्यात आली होती. पण बानू एज्युकेशन सोसायटी देण्यात आलेल्या जागेस काही राजकीय पक्षांचा विरोध होत आहे. यात एमआयएम व शिवसेनेचाही समावेश आहे. या विरोधामुळे हा ठराव रद्द होईल अशी भीती एसडीपीआय पार्टीने आज पत्रकार परिषदेत केला. यामुळे मुस्लिम समाजातील शिक्षणप्रिय विद्यार्थ्यांना मोठ्या समस्यांना सामोरे जावे लागेल असा सूर एसडीपीआय पार्टीने काढला आहे.
के लिए शिवसेना और एम I am ये दोनों ने विरोध जाहिर किया, तो उसके ताल्लुक से हमने आज प्रेस कॉन्फ्रेंस रखा था. हमारी मांग ये है कि एम I am जो है उसका विरोध न करते हुए उसका समर्थन करे और उनकी जो जायज़ मांग है, अगर वो ये कहते हैं कि ये गैर कानूनी तरीके से पेश किया गया है तो उसको फिर से कानूनी तरीके से पेश किया जाए, लेकिन वहाँ पर महाविद्यालय होना चाहिए, किसी शैक्षणिक संस्था को वो जगह मिलना चाहिए, उसको रद्द नहीं करना चाहिए, हमारी मांग है.
एकंदरीत हा ठराव महापालिकेच्या चर्चेसाठी प्रस्तावित असताना एसडीपीआय पक्षाची एवढी लगीनघाई कशासाठी हाही प्रश्न उपस्थित होताना दिसून येत आहे.
शेवटी पुन्हा हेडलाईन.
नमस्कार लाईव्हचा इम्पॅक्ट. हिंगोली गेट ते देगलूर नाका रस्त्यावर होत असलेली पाणी गळती महानगरपालिकेने थांबवली.
कृषी परिषदेचे आज अधिवेशन व शेतकरी मेळावा संपन्न. देगलूर भागातील गट क्रमांक एकशे एकोणसत्तर या जागेचा प्रश्न मनपात प्रस्तावित असतानाही SDPI पक्षाची लगीन घाई.
आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.